भीमा सहकारी साखर कारखान्याचं खाजगीकरण, सर्वसाधारण सभेत संभ्रम दूर होणार, महाडिक समर्थक झाले आक्रमक. भीमा सहकारी साखर कारखाना खाजगी केला जाणार अशा अफवा काही दिवसांपासून भीमा खोऱ्यात पेरल्या जात आहे. परंतु या अफवा पसरवणाऱ्यांची लायकी तरी काय? मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह आणि खाजगी यातील फरकही ज्यांना कळत नाही त्यांची कारखाना प्रशासनाबाबत बोलण्याची पात्रता तरी आहे का, असा प्रश्न विचारत महाडिक समर्थकांनी विरोधकांच्या वक्तव्यातील हवा काढून घेतली आहे. रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी या कारखान्याची सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली. सुमारे वीस हजार सातशे पंचेचाळीस सभासदांना याबाबत नोटिसा दिल्या गेल्या. ही सभा सभासदांच्या उपस्थितीत शांततेत पार पडेल. सभासदांचा महाडिक परिवारावर मोठा विश्वास आहे. याच विश्वासावर हा कारखाना उत्तरोत्तर प्रगतीच्या दिशेने झेपावणार आहे. सभासदांच्या ऊस बिलांची रक्कम त्यांच्या खात्यावर जमा करण्यात आली आहे. कामगारांच्या थकीत पगाराची रक्कमही कारखान्याकडून दिली जाणार आहे. भीमा कारखान्यावर कोणतीही उपपदार्थ निर्मिती होत नसताना इतर कारखान्यांच्या बरोबरीनं ऊस दर देण्याचं काम चेअरमन विश्वराज महाडिक यांनी केलं. भीमा कारखान्याबाबत अफवा पसरवणाऱ्या मंडळी या सर्वसाधारण सभेत आसपासही दिसणार नाहीत असा विश्वास महाडिक समर्थकांकडून व्यक्त करण्यात आला. पाहुयात याबाबतचा एक रिपोर्ट.
तर अ, सोलापूर जिल्ह्यामध्ये अ, भीमा साखर कारखान्यामधील जे चेअरमन आहेत ते सध्या यंग आहे, परंतु सातत्याने त्यांच्यावरती अ, टीका टिप्पणी केली जाते.
कसं आहे माहीत आहे का, आज सहकारी साखर कारखाने पूर्ण महाराष्ट्रामध्ये अडचणी झालेला सहकारी साखर कारखाने कारखानदारीच पूर्ण अडचणी झालेली आहे. त्यात पहिले दहा वर्षे आमचे नेते खासदार धनंजय महाडिक साहेब चेअरमन होते आणि त्यांना खासदार झाल्यामुळं बरंच व्याप असल्यामुळे त्यांनी त्यांच्या मुलाला चेअरमन केलं, विश्वराज भैया महाडिकांना. परंतु कसं आहे, आता तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही यंग आहात, तुमचे वडील आहेत बघा, तुमच्या वडिलाच्या हातातनं कारभार तुमच्या हातात दिल्यानंतर थोडंफार नवीन मुलाकडून काम करत असताना काहीतरी थोडं होत असतंय. त्याला काय कारखाना काय क्लिअर नसते कुठलेच की बाबा त्या कारखान्यावर कर्ज नाही किंवा एक्सपान्शन केलं असतं कुठल्या कारखान्यानं, प्रत्येक कारखान्यात. तसं भीमा कारखान्याने एक्सपान्शन केलेलं आहे, कर्जाचा बोजा आहे, कर्ज काढूनच एक्सपान्शन केलेलं आहे. त्याला दुसरा काय सोर्स नाही. बरं, पहिला कारखाना अडीच हजार टनी होता, आता साडेसात हजार टनी केलेला आहे. त्यामुळं बऱ्याच अडचणी आहेत. त्या अडचणीतनं मार्ग काढत असताना थोडं मागं पुढं होत असतंय, होत नसतं असं ना. आपला प्रपंच चालत असताना सुद्धा आज आत खताची गोणी आणू आणू म्हणलं तर आप खिशात पैसे नसतात, आपण चार दिवसांना आणतोय. तसा प्रकार आहे तो का प्रपंचच आहे तो. कारखानदारी हा सभासदा प्रपंच आहे. थोडंफार उशीर झाला आहे ना असं नाही, परंतु त्यांनी दिलंय, सक्षम आहेत ते द्यायला. आजपर्यंत कुठल्या का एक बिल कोणाचं रुपये राहिले का? दिलंय ना सगळ्यांनी दिलंय ना, पूर्ण महाडिक साहेबांनी दिलेलं आहे त्याला. आता अजून का कारखाने बरेच शिल्लक आहेत बिलं देणारे, त्या कारखान्याला आर आर सीच्या नोटीस आलेल्या आहेत, पण भीमा कारखान्यात दिलं ना एक रुपया हे कोणाचं बुडवत नाहीत. अजून काय सांगायचं दुसरं? दुसरी गोष्ट अजून भीमा कारखाना तुम्ही आता काय म्हणला मग बाबा जनरल मिटिंगचा विषय. जनरल मिटिंगचा हा विषय असा आहे, जनरल मिटिंग ही शांततेतच पार पडत असते.
जनरल मिटिंगला हम करेंगा तम करेंगा जे कोण म्हणतेत, सभासद म्हणत नाहीत. ज्याला काय त्या कारखान्यावर कधी ऊस घातला नाही, त्या कारखान्याचा काय संबंध नाही, कारखान्याच्या पहिल्या तुम्ही चोऱ्या केलेल्या आहेत आणि तुम्ही कारखान्याविषयी हिताच बोलताय. नाही बोलू नये त्यांनी, शेळकेनी बोलू नये. ह्या ह्या कारखान्यावर शेळक्यांना बोलायचा अधिकारच नाही. आणि त्यांनी म्हणून बाबा बाबा काय बा लोकांचा हे झाला, काय नाही झाला. धनंजय महाडिक साहेब सर्वांचे देणे देणार आहेत, कामगाराचे देणे देणार आहेत. थोड्या अडचणी आहेत, ते दूर झाल्यानंतर एकही रुपया कोणाला ठेवणार नाहीत, सगळ्याला देणार आहेत. तुम्ही तसा लोकांच्यात संभ्रम निर्माण करू नका. कोऑपरेटिव्ह मल्टीस्टेट खाजगीचा विषय घेऊ नका. खाजगी कारखाना वेगळा, खाजगी कारखाने तुम्हाला माहीत आहेत तालुक्यात, त्यांचं कसं आहे ते मला माहीत आहे. पण हा कोऑपरेटिव्ह कारखाना आहे, मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सहकारी साखर कारखाना. पण आज मी तिला म तुम्ही खाजगी केला असता आम्ही, तर आज जनरल मिटिंग अठ्ठावीस तारखेला आहे, त्याच्या वीस हजार सातशे प काय पन्नास लोकांना नोटीस दिला असते का? काय कारण आहे बोलवायचं मग सभासदांना? सभासद नसतील तर बोलवायचं काय कारण आहे? हे सभासद मालक आहेत, सभासदाला आपण नोटीसा देऊन बोलवलंय सभेला. सभासदांनी एखादा प्रश्न विचारला तर त्याला खासदार साहेब समर्थ आहेत ते उत्तर द्यायला. परंतु काय पंधरा वर्षे वीस वर्ष तुम्ही कारखान्याला ऊस न घालणाऱ्या लोकांनी, तुझ्या शेतात टिपरून आहे, त्या लोकांनी बोलायचा अधिकार नाही. ज्यांनी ऊस घातला त्यांनी बोलावं, बिलाविषयी बोलायचं त्यांनी ऊस घातला त्यांनी बोलावं, ज्याचा कायच त्या कारखान्यात संबंध त्यांनी बोलू नये आणि त्यांनी बोलायला नादाला पण लागू नये. कधीही आम्ही खासदार साहेबांनी कधीही कुणावर अन्याय केलेला नाही. कुठल्याही सभासदाला प्रत्येकाचं म्हणणं शांत ह्यानं ऐकून घेतलेलं आहे, प्रत्येकाचं मन मळ मन मिळावपणानं का काम केलेलं आहे, प्रत्येकाच्या पाठीवर थाप टाकून काम केलेलं आहे, प्रत्येक सभासदाची शंका निरसन केलेली आहे. असा हा नेता आहे. तुम्ही बघा, धनंजय महाडिक साहेबांनी कधीतरी आज बऱ्याच सभा झाल्या, कुठं काय झालं, साहेबावर बरेच आरोप झाले, साहेबांनी एकही उत्तर दिलं नाही. हा संयमी नेता आहे. संयम नेता आहे म्हणून काय बी बोलू नका, त्या त्या लेवलच्या नेत्याने बोलू द्या. आधारण मी माझी संचालक आहे एका कारखान्याचा, माझ्या संचालका लेवलने मी बोललं पाहिजे. चेअरमनवर बोलायचा माझा अधिकार नाही, माझी ती उंची नाही, माझ्या उंचीप्रमाणे बोललं पाहिजे. शेळके माझ्या उंचीचा आहे, मी बोलू शकतो त्याला, मी त्याच्यावर कोणाला बोलू शकणार नाही. आपल्या आपल्या लेवलनं आपण राहिलं पाहिजे. खासदार साहेबावर तुम्ही टीका करू नका. हा खाजगी कारखाना झालेला नाही, मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह कारखाना आहे, सभासदाचा कारखाना आहे. सभासदांना नोटीस दिली आहेत, जनरल मिटिंग बोलवली आणि ही जनरल मिटिंग मी आज सांगतो शांततेत पार पडणार, ह्याला गालबोट कसलंही लागणार नाही, ही मी हमी देतो सभासदामार्फत.
आता जो अ, संभ्रमाचं वातावरण आहे, खाजगीकरण असेल किंवा महाडिकांबद्दलचं काय अ, खालच्या लेवलनं बोललं जाते, टीकाक्षेत्र केलं जाते, परंतु या भीमाचं जे बिल आहे या बिलाबद्दल काय तुमची शंका वगैरे आहे का?
आणखी काही नाही. गेल्या वर्षी माझा ऊस आला होता. यावेळेस माझं एक महिना दोन महिने लेट झाला, परंतु त्यांनी त्यांची स्वतःची इस्टेट गहाण ठेवून आम्हाला बिले वेळेवर दिली.
तर सातत्यानं जो टीका अ, होती आहे किंवा जे संभ्रमाचं वातावरण आहे ते तसं काही नाही. आता आपण सभासदांना भेटलो, त्यांच्याशी बोललो, कारण की ह्याच्यावरून असं समजतं की कुठंही संभ्रमाचं वातावरण नाही आहे आणि ह्याच्याकडे ती अ, लक्ष देत असताना किंवा माहिती करत असताना ते शंभर टक्के पडताळणी करून अ, बघितलं पाहिजे असं यांचं मत आहे. या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.